नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आज सर्व दिव्यांग बांधवांना व तसेच जो कोणी माझा हा व्हिडिओ बघत असेल त्या बांधवाला बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज मी जो व्हिडिओ बनवत आहे त्या व्हिडिओमध्ये दिव्यांग बांधवांना पन्नास टक्के सबसिडी आहे पेट्रोल आणि डिझेलमध्ये, परंतु ती पेट्रोल आणि डिझेलमध्ये जी पन्नास टक्के सबसिडी आहे ती कशी आणि कोणत्या पद्धतीने तिची अंमलबजावणी केलेली आहे ही केंद्र केंद्र सरकारची ही योजना आहे मित्रांनो. आणि केंद्र सरकार आपल्याकडून कोणते कोणते डॉक्युमेंट्स घेतात आणि कशा पद्धतीने आपल्याला ती योजना राबवायची आहे ही सर्व डिटेल्स माहिती मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. परंतु मला एक गोष्ट तोपर्यंत निश्चित करायची आहे की जो जो दिव्यांग बांधव आहे त्याचा दिव्यांग प्रमाणपत्राचा जो टक्केवारी आहे ती कमीत कमी चाळीस टक्के पाहिजे. चाळीस टक्क्याच्या वरती कितीही चालते आणि मिनिमम चाळीस टक्के. तर मित्रांनो, आज आपण स्पेशली हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतो की बऱ्याचशा कमेंट मला या व्हिडिओच्या संदर्भात आल्या होत्या, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेचसे असे दिव्यांग आहेत की त्यांच्या यू डी I D कार्डवरती टी लिहिलेला आहे. टी म्हणजे टेम्पररी डिसेबिलिटी जे आहे ना त्यांची टेम्पररी आहे, परमनंटली नाही. आणि ज्या दिव्यांग बांधवांना यू डी I D कार्डवरती पी लिहिलेला आहे तोच दिव्यांग बांधव परमनंट आहे. म्हणजे याचा लाभ कोण घेऊ शकतो तर जो टी लिहिलेला दिव्यांग बांधव आहे तो लाभ घेऊ शकत नाही. ज्याच्या दिव्यांगाच्या यू डी I D कार्डवरती पी लिहिलेला आहे तोच दिव्यांग बांधव याचा लाभ घेऊ शकतो. आणि दुसरी त्याच्यानंतरची पुढची जी प्रोसेस आहे मित्रांनो ती मी तुम्हाला एक लॉंग व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तोपर्यंत आपण ज्यांना ज्यांना असं वाटतं की याचा व्हिडिओ मी बनवला पाहिजे तर आपल्याला जर वाटतंय तर आपण याचा प्रतिसाद मला द्यावा आणि मला कमेंटमध्ये सांगावं की दादा आपल्याला पन्नास टक्के पेट्रोल आणि डिझेलमध्ये जी सबसिडी आहे ती कशा प्रकारे आहे, कोणती आहे, तिचे डॉक्युमेंट्स काय काय आहे, हे सर्व सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहे. परंतु मला आता ती कल्पना माझ्या डोक्यात आली, बऱ्याचशा कमेंट मी बघितल्या आणि सध्या मी पोळ्यानिमित्त गावाला आलेलो आहे मित्रांनो. आणि हे आपलं शेत आहे, इथं आता सध्या बाजरी पेरलेली आहे, बाजूला कापूस आहे आणि इकडून आपल्याला जे शेतीचे विविध प्रकारचे आता फळं आपण शेतीत पिकवले जाते, जसे की मूग आहे, भुईमूग आहे, इकडून बऱ्याचशा काही गोष्टी आपण शेतामध्ये ज्या या सीझनमध्ये लावतो. तर आता विशेष म्हणजे आमच्या मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस नाही आहे, जसं की जालना जिल्हा आहे, संभाजीनगर आहे, बीड आहे. आम्हाला जो पाऊस वरून पडतो त्या प्रमाणात जास्त प्रमाणात तर आम्हाला जालना जिल्ह्याला पाण्याचं प्रमाण कमी आहे. त्यामुळं आम्हाला जे पावसात येणारं पीक आहे तेच आम्ही घेतो. आणि शेतकऱ्यांबद्दल हा व्हिडिओ बनवत नाही, परंतु शेतकऱ्यांचे जे व्यथा आहेत त्या केंद्र केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि हा पोळ्याचा जो सण आहे हा फक्त ग्रामीण भागात जो शेतकरी आहे तोच जास्त प्रमाणामध्ये हा उत्सव मानवला जात आहे. परंतु शहरामध्ये कमी प्रमाणात या लोकांचा, जसं की पहिला बैलाचा जो पोळा आहे कमी प्रमाणामध्ये शहरामध्ये मानल्या मा मानवत आहेत. म्हणजेच ब जो उत्सव आहे आपण जो जो हिंदू धर्मातला रीतिरिवाज मला जो आपण सण साजरा करतो तो कमी प्रमाणामध्ये शहरात साजरा होतो, ग्रामीण भागात जास्त प्रमाणामध्ये साजरा होत असतो. आपण कुठेही शहरात जरी असलो तर पोळ्यानिमित्त असेल, दिवाळी असेल, पंचमी असेल, आपण गावाकडेच जातो. आणि मी प्रथम गेल्या दोन वर्षानंतर गावाकडे आलो आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर जास्त आवडला असेल किंवा याच्यातून मला तुम्हाला जर असं वाटत असेल की मी हा व्हिडिओ बनवायला पाहिजे पन्नास टक्के सबसिडीवरती, तर आपण कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जर जास्तीत जास्त कमेंट आल्या तरच मी व्हिडिओ बनवणार आहे, नाहीतर मी पेट्रोल सबसिडीवरती दिव्यांग बांधवांचा व्हिडिओ बनवणार नाही. धन्यवाद.